पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पंचवीस पूर्णाकृती मूर्तींचं थाटात वितरण करण्यात आलं.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त ॲडव्होकेट शंकर नरोटे मित्रपरिवारातर्फे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पंचवीस पूर्णाकृती मूर्तींचं रविवारी थाटात वितरण करण्यात आलं. उपलब्ध मंगल कार्यालयात मूर्ती वाटपाचा हा कार्यक्रम झाला. आमदार विजयकुमार देशमुख, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते जिल्हाभरातील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती मंडळांना मूर्तींचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी व्यासपीठावर अक्षय वाकसे, नारायण माशाळकर, राजाभाऊ काकडे, श्रीराम पाटील बेलाटीकर, सिद्ध निशाणदार, प्रथमेश पाटील, मनीषा माने, सनी देवकते, संयोजक ॲडव्होकेट शंकर नरोटे, समर्थ मोटे, युवराज जानकर, आदित्य फत्तेपूरकर, सोमनाथ मस्के, शशिकला कसपटे, महेश गाडेकर, शेखर बंगाळे, आभा मेटकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. मूर्ती नेण्यासाठी आलेल्या विविध मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा पिवळा फेटा बांधून तसंच पिवळा शेला देऊन सत्कार करण्यात आला. पारंपरिक धनगरी ढोलमुळं वातावरणात उत्साह भरला होता. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते मूर्तींचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर मंडळांना मूर्तींचं वाटप झालं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मंगेश लामकाने यांनी सूत्रसंचालन तर संयोजक ॲडव्होकेट शंकर नरोटे यांनी आभार प्रदर्शन केलं.